नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण बघूयात एक झणझणीत अशी रेसिपी, म्हणजे एकदम झणझणीत तिखट गावरान मिरच्यांपासून बनवलेली, गावरान पद्धतीनेच बनवलेली ही एक रेसिपी आहे. आंबट तिखट थोडीशी गोड अशी. तर चला बघूया आपण ही रेसिपी काय आहे ते, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सांगा या रेसिपीला. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर या रेसिपीसाठी मी मिरच्या घेतल्या आहेत, गावरान मिरच्या आहेत, त्यामध्ये तोडून घेतलेल्या आहेत. तुम्ही चाकूनही कटमध्ये करून घेऊ शकता. आणि त्यानंतर मी धुवून घेतल्या आणि त्याच्यासाठी मी घरात ते तीनच लिंब होती पिकलेली, म्हणून मी तीनच लिंब घेतली. तर तर तुम्ही थोडीशी जास्त लिंब याच्यात वापरा, म्हणजे आणखीन छान टेस्ट येईल त्याची. आणि नंतर मी एका पातेल्यात तेल टाकलेलं आहे, तेल थोडं जास्त टाकलेलं आहे. तेलात थोडीशी मोहरी, जिरे टाकलेले आहे आणि बडीशेप एक चमचा टाकलेली आहे. बडीशेप नक्की टाका, त्याचा स्वाद एक छान लागतो या रेसिपीला. आणि नंतर मी त्याच्यात शेंगदाणे टाकलेले आहेत, हिंग टाकलेलं आहे. शेंगदाणे थोडे जाडसर टाकलेले आहेत. तुम्हाला जर शेंगदाणे नसतील टाकायचे तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतील, पण ह्या मिरच्या थोड्या तिखट आहेत म्हणून मी शेंगदाणे ओबडधोबड करून याच्यात टाकलेले आहेत. आणि या तिखट मिरच्यांऐवजी तुम्ही ज्या पोपटी मिरच्या मिळतात त्या पण घेतल्या तरी चालतील, पण ह्या गावाकडच्या मिरच्या आहेत, आम्ही थोडंसं खातो खाऊ शकतो तिखट, त्याच्यामुळे मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. नंतर याच्यात मी लसूण टाकलेला आहे, लिंब टाकलेली आहे, चिरलेली लिंबांच्या बिया काढून घ्यायच्यात आणि नंतर टाकायची आहेत. आणि त्याच्यातच मी चिंच टाकलेली आहे. लिंबाचा एक आंबटपणा वेगळा असतो आणि चिंचेचा एक आंबटपणा वेगळा असतो, त्याच्यासाठी मी याच्यात दोन्हीचाही वापर केलेला आहे. तुम्हाला चिंच नसेल टाकायची तर तुम्ही स्किप केली चिंच तरी पण चालेल. आणि त्याच्यात मी लसूण टाकलेला आहे. तो लसूण आहे तुम्ही तेलातच तळून घेतला तरी चालेल, पण मी राहून गेला म्हणून मी नंतर टाकला. नंतर थोडीशी धण्याची पावडर टाकली, खडं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर पाणी ओतून हा मी मिरचा शिजवून घेतलेला आहे. मऊ होईपर्यंत मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत, पाणी आटेपर्यंत. आणि आपला हा तयार आहे गोड तिखट आंबट असा हा मिरचा म्हणूया आपण. हा वरण भातासोबत तोंडी लावू शकतो किंवा भाजी चपातीसोबतही आपण तो खाऊ शकतो. नंतर मी त्याच्यात थोडासा गूळ टाकला होता, तुम्हाला आवडला तर टाका, नाही आवडला तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि हा केला होता मसाले भात आणि बघा छान असा बेत होता. तर या सगळेजण खायला मसाले भात पापड हा मिरच्यांची केलेली रेसिपी. तुम्ही याला काय म्हणता? आमच्याकडे याला शिजवलेला मिरचा म्हणतात आणि हा मिरचा माझ्या मिस्टरांना खूप आवडतो म्हणून मी तो केला होता. काकडी, कांदा, मिरचा जोडीला पापड असा छान मेनू होता आणि आम्ही जेवण केलं. आणि हा व्हिडिओ आहे आमच्या गावच्या घराचा आणि शेतीचा व्हिडिओ आहे. तर हा बघा आमच्या घराच्या समोर असं टाकीचं बांधकाम चालू आहे आणि हा समोरचा घराच्या समोरचा परिसर आहे आणि छान आणि मस्त असा हा परिसर दिसत आहे. आणि झेंडूची झाडं आहेत, तुळस आहे, आणखीन जास्वंदाची झाडं आहेत, फुलं आहेत. तर खूप छान जास्वंदालाही फुलं आलेली आहेत आणि झेंडूला तर इतकी सारी फुलं आलेली आहेत. आणि त्याचा कलर बघा किती सुंदर आणि किती लाल असा रक्तवर्णी तो झेंडू आहे. पिवळी पण आहेत आणि हे ला लाल कलरची पण झेंडूची फुलं आहेत. तर खूप सारी फुलं आली होती आणि भरपूर त्याला कळ्या पण लागल्या होत्या. आणि हा आहे घराच्या पाठीमागचा एरिया आणि ही शेती आत्ता इथं रिकामं आहे आणि काहीतरी होतं त्याच्यात ते काढलेलं आहे. आणि हे घर आहे समोर आणि हा पाठीमागचा एरिया आहे आणि भरपूर सारी अशी नारळाची झाडं आहेत आणि बाकी पुढं पण आणखीन तुम्हाला झाडं दिसतील तेही मी तुम्हाला दाखवते.
आणि हा बघा ऊस आहे, हे ऊस आहे आणि हे पेरू आहे. पेरू बघावं म्हटलं पण एक पण पेरू आत्ता तरी याला एक पण पेरू दिसत नाही, पेरूच नाही, एक पण नाही. पेरूवर काहीतरी मावा पडलाय वाटतं, पेरू नाही दिसत आहे एक पण. हे आंब्याचे झाड आहे, त्याच्यातच नारळाची झाड आहेत बघा कशी दिसत आहेत नारळाची झाडं, हे का किती सुंदर आहेत नारळाची झाडं. आणि इथं आहे विहीर. आता हे पाणी विहिरीत गच्च भरले, एकदम फुल काटोकाट विहीर भरली आहे. उन्हाळ्यात पूर्ण खाली जाते पण आत्ता भरलेली आहे. आणि हे नारळ दिसत आहेत का, नारळ लागलेत नारळाला, हे बघा नारळ लागलेत, पिकलेले नारळ आहेत ते. आणि खाली आंब्याची झाडं, हे बघा चिक्कूची झाडं, हे का कसले चिक्कू लागले त्याला, दिसतात का चिक्कू? हे का हाताला येतात, हाताला इतके खाली आहेत. हे बघा, हे असे हाताला येतात, हाताला चिक्कू येत आहेत. खूप आहेत चिक्कू सुद्धा, मोठे मोठे चिक्कू छान आहेत. हे तिकडे पण नारळाची झाडं आहेत. घराच्या पाठीमागं आहे विहीर, ऊस आणि आंब्याची, चिक्कूची झाडं. इथं बघा या चिक्कूला किती चिक्कू लागलेत, खूप चिक्कू लागलेले आहेत. किती चिक्कू आहेत हे बघा, चिक्कू चिक्कू लागलेले आहेत. हे बघा केवढा मोठा चिक्कू आहे. आता हाताला काही येतोय का? येतोय येतोय हाताला येतोय. आता हा चिक्कू मी काढून घेते. हे बघा चिक्कू.
आणि इथं आम्ही चिक्कू काढलेले आहेत थोडे आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत तर त्या चिक्कू धु धुवून घेत आहेत. आम्ही घेऊन येणार होतो पुण्याला, तर ते चिक्कू काढले होते. तर असा होता आमच्या गावचा घराचा परिसर आणि शेती. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा.